जळगाव जिल्ह्याचे जामनेर इथं गिरीश महाजन यांना मंत्रिपद मिळालं व कार्यकर्त्यांनी जोरदार मिरवणूक काढली. तसेच जामनेर शहर गल्ली गल्लीमध्ये ढोल ताशांच्या गजरावर कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी ठेका धरला. तसाच प्रकार पारधी इथं गुलाबराव पाटील यांना मंत्रिपद मिळताना कार्तिक कार्यकर्त्यांनी पेढे वाटप करून नाचत गाजत गुलाबराव पाटलांचा जय जयकार केला. भुसावळ इथं सावकारे मंत्रिपद मिळताना भुसावळ शहरामध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये अमळनेर तालुक्याचे एक मंत्रिपद मिळालं असतं तर जळगाव जिल्ह्यामध्ये फार मोठा सन्मान मिळाल्याचं बोललं जात होतं. पण त्रिदेवमधला एक देव कमी झाला व त्यांच्या जोडीला सावकारी आल्यानं जळगाव जिल्ह्याला तीन मंत्र्यांची परंपरा कायम ठेवली. यामध्ये गिरीश महाजन यांचे संकटमोचन म्हणून ओळख निर्माण झाली व त्यांना कॅबिनेटमध्ये मंत्रिपद मिळावं. तसेच गुलाबराव पाटील देखील पालकमंत्री व कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. त्याबद्दल जळगाव जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यात जल्लोष करण्यात आला होता.
मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. संपूर्ण जामनेर मतदारसंघाच्या नागरिकांना, कार्यकर्त्यांमध्ये जणू काही दिवाळी साजरी करावी इतका आनंद झाला आहे. खूप मोठा उत्साह आहे. महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक म्हणून त्यांनी केलेलं काम पाहता तिसऱ्यांदा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी जो विश्वास गिरीशभाऊंवर दाखवला, त्याच विश्वासावर आपलं पक्ष नेतृत्वाने शिक्कामोर्तब करून भाऊंना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ दिलेली आहे. एक चांगली सुवर्ण संधी भाऊंच्या नेतृत्वात ही चालून आलेली आहे. आपण पाहत असाल की गेल्या पाच सात वर्षाच्या काल कालखंडात माननीय गिरीशभाऊंच्या नेतृत्वात जो विकास जामनेर विधानसभा क्षेत्राचा झाला, जळगाव जिल्ह्याचा झाला, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठा उत्तर महाराष्ट्राचा झाला, त्यात आपण जर का विचार केला तर महाराष्ट्रात एक चांगली आगळी वेगळी छाप गिरीशभाऊंच्या नेतृत्वात पडली आणि म्हणून पुन्हा संधी गिरीशभाऊंना मिळालेली आहे. जसे गिरी जसे की आपण म्हणतो की देवाभाऊ मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, तसे गिरीशभाऊ देखील पुन्हा आलेले आहेत आणि हा आनंद सिंगम कमबॅक पुन्हा असा आनंद कार्यकर्त्या मनात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.